सुंदर आहे. इतिहास ऐकायला किती लोकांना आवडेल इतिहास? कारण हा प्रेरणा युवा संवाद आहे. म्हणजे मी एकटा बोलणार नाही, तुम्ही ऐकणार नाही, मला तुमच्याकडनं पण काही फीडबॅक आहे. आमदार साहेब, चालेल ना 10-15 मिनिटं तुमची परवानगी घेऊन? म्हणजे अगोदरच मी सांगितलेलं आहे अडचण. त्यामुळे इतिहास ऐकायला आवडेल असं कोण आहे? शाबास, हात खाली. दुसरा अडचणीचा प्रश्न विचारतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं एखादं पुस्तक माझ्या घरी आहे आणि ते अधूनमधून आम्ही वाचतो, अशी मंडळी किती आहे? पुंडलिक वरदे शिरा पडान देत कोण नाही. आजपासून आपण एक निश्चय करायचा कार्यक्रमाच्या सुरुवात, किमान या पुढच्या 8 दिवसात तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि अहिल्या देवींचं एक छोटंसं चरित्र 300-350 रुपयाला येतं, पुढच्या 8 दिवसात आम्ही विकत घेऊन वाचू असं सांगणारी मंडळी किती आहे? हात वर करा. काही स्वयंप्रेरणेने हात वर करतील, काही बाजूच्यान केला म्हणून करतील, काही अडचणीत शिरा पडान देत मग गाळी खाऊ नको म्हणून करतील. पण माझी विनंती सगळ्यांना आहे, ऐकाल काय बाबा? नक्की. परवा साहेब मी असं चिपळूणमध्ये म्हटलं आणि मला परवा तिथल्या मंडल अध्यक्षाचा फोन आला, जवळजवळ 350 पुस्तकं चिपळूणच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्याने रत्नागिरी दक्षिण आणि उत्तरच्या घेतली आणि प्रत्येकाने आपल्या घरी येऊन त्याचे फोटो मला टाकले. बघा, भारतीय जनता पक्ष त्याची नीव काय, तो कशासाठी स्थापन झाला, त्याचं काम काय, कर्म काय, कार्यकारण भाव काय, त्याच्या मागे कधीतरी पाटी लिहिलेली असते की प्रथम राष्ट्र, नंतर मग पक्ष आणि इतर. प्रथम राष्ट्र मीन्स what? कशासाठी मंडळी म्हणतात प्रथम राष्ट्र? 1925 ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना डॉक्टर हेडगेवारांनी केली. मग त्यांच्या मनातलं काय वादळ होतं? बरोबर 100 वर्ष झाली. त्यांना असं का वाटलं की असा हा जो समाज आहे तो आजचा नाही, 7, 8, 10, 15 हजार वर्षाचा समाज आहे, हा का संघटित करावा, त्याला कसा विस्मृतीचा शाप आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत करत 1925 ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली आणि मग त्याच्याच भूमिकेतून पुढे 51-52 ला भारतीय जनता पक्ष, पूर्वीच्या जनसंघ आणि नंतर भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली. म्हणजे लोकमान्य टिळक, लोकमान्यांनी 2 उत्सव सुरू केले. कोण सांगेल कुठले कुठले केले? सांग ताई, सांगेल कुठला? शिवजयंती आणि गणेश. शाबास, ताईसाठी जरा जोरदार टाळ्या. टाळ्या वाजवायला अधूनमधून एवढ्यासाठी सांगेन की आजूबाजूला जरा टिंग लागली तर तो तरी उठेल जरा पडा.
छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा आमदार साहेब जयंती लोकमान्याने, लोकमान्य बॅरिस्टर होते, लक्षात ठेवा, गणितज्ञ होते, खगोलशास्त्रज्ञ होते, साधा माणूस नव्हता. तो काळ आठवा, 1920 साली त्यांचा मृत्यू झाला. आणि त्यांना एका पत्रकाराने विचारलं की या देशाला भगवान श्रीकृष्णाची, प्रभू रामचंद्राची रामायण, महाभारत एवढ्या गोष्टी असताना पुन्हा या देशातल्या मंडळींना, महाराष्ट्रातल्या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायला सांगणं योग्य आहे का अयोग्य आहे? कशासाठी करायचे? लोकमान्याने दिलेलं उत्तर फार सुंदर आहे. लोकमान्य गणितज्ञ होते, खगोलशास्त्रज्ञ होते. ते म्हणले की माणसाला जसा या पृथ्वीला गुरुत्वाकर्षण लागतं, तसं प्रत्येक काळाला, प्रत्येक माणसाला सुद्धा एक गुरुत्वाकर्षण असतं. त्या काळातल्या माणसांना 15-20 हजार वर्षापूर्वी झालेलं रामायण महाभारत कदाचित आठवणार नाही, पण 350 वर्षापूर्वी होऊन गेलेला हा राजा छत्रपती शिवाजी महाराज हा एवढा शूर होता, सगळ्या आक्रमकांना त्याने अंगावर घेतलेली, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. हे समजण्यासाठी गुरुत्वाकर्षण 300-350 वर्षावर यायला पाहिजे. म्हणून इतिहासाचं वाचन करायचं म्हणजे, म्हणून थोरा मोठ्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या. लोकमान्य बरोबर होते की नाही? म्हणून बघा, दर आमदार साहेब, दर 50-100 वर्षांनी कुणीतरी महापुरुष आपल्या या हिंदुस्थानामध्ये, भारतवर्षामध्ये जन्माला येतो, आठवण करून देतो. आपल्या समाजाला थोडा विस्मृतीचा शाप आहे. बघा तुम्ही विचार करा, आपल्याला आठवण करून द्यावं लागतं, सातत्याने सांगावं लागतं, अरे प्रभू रामचंद्र होऊन गेले, अरे भगवान श्रीकृष्ण, हा देश तुमचा आहे, राष्ट्र तुमचं आहे. भारतीय जनता पक्ष ही सुद्धा पार्टी कुठल्या तरी माणसाच्या आडनावाला समर्पित नाही. मग ते ठाकरेंची शिवसेना असेल, ते बिचारे सगळे शिवसैनिक ठाकरेंना शरण आहेत, त्यांच्यासाठी पार्टी चालवतात, पवारांचे राष्ट्रवादीसाठी पार्टी चालवतात, परंतु एकमेव या देशातली पार्टी अशी आहे ती कुठल्याही आडनावाला त्या ठिकाणी समर्पित नाही, तर देशाला समर्पित आहे, ते राष्ट्राला समर्पित आहे. आणि ते राष्ट्र तुमचे 200, 400, 500 वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वीच आहे. हे सातत्याने आठवण करून द्यावी लागते, सातत्याने नवीन नवीन कार्यकर्ते येत असतात, आपल्याला हवे तसे असतील तसे घ्यायचे असतात, हवे तसे घडवायचे असतात. या ब्रीदावरती पार्टी आणि हा सगळा परिवार चालतो. ही पार्टी, हा धर्म, हा हिंदुस्थान, हा भारत कधीही कोणाच्या द्वेषावरती आपलं संघटन उभं करत नाही. पुंडलिक वरदे. जे जे या देशात आले म्हणजे येशू ख्रिस्तांचा आपण म्हणतो ना इसवी सन, इसवी सन म्हणजे काय? येशू ख्रिस्तांचा जन्म कधी झाला हो? बरोबर 2025 वर्षापूर्वी झाला. मोहम्मद पैगंबराने इस्लाम धर्माची स्थापना केली इसवी सन नंतर 625. ज्या वेळेला भगवान येशू ख्रिस्तांचा, भगवान महावीर पैगंबरांचा जन्म झाला, त्यावेळेला या देशावरती गुप्त साम्राज्य होतं, मौर्य साम्राज्य होतं. त्याच्या अगोदर 7000 वर्ष प्रभू रामचंद्राने इथे राज्य केलं. पुंडलिक वरदे. कसा अनादी आहे, अनंत आहे, असा हा तुमचा धर्म आहे, असं हे तुमचं राष्ट्र आहे. आणि त्या राष्ट्राची समर्पित असलेली तुम्ही भारतीय जनता पक्षाची मंडळी आहात. तुमची धरोहर तिथून सुरू होते, तुमची लेगसी तिथून चालू होते, म्हणून तुम्ही या पक्षात आहात. हे सांगण्यासाठी भारतीय जनता पक्षाने असे काही ना काही उपक्रम सुरू केले. मग समाज विस्मृतीत जातो, मग त्याला कुठेतरी सांगावं लागतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगावा लागतो. मी फार मोठ्या इतिहासाच्या मागे जाणार नाही. एकदा आमदार साहेब शशी थरूर नावाचे काँग्रेसचे एक नेते आहेत, परवा ते डेलिगेशन घेऊन सगळ्यांना आता ते नाव पाठ झालं. मला आठवतं एक 10-12 वर्षापूर्वी त्यांना इंग्लंडमधल्या एका शाळेमध्ये त्या मुलाने प्रश्न विचारला, मुलं आहेत ना शाळेतली जरा थोडी कॉलेजमध्ये, की सर जर ब्रिटिश हिंदुस्थानामध्ये आले नसते, बघा चिंतनाचा विषय आहे, पोरं स्मार्ट आहे, ब्रिटिश आणि काँग्रेसचे खासदार त्यावेळेचे, ब्रिटिश जर हिंदुस्थानात आले नसते तर हिंदुस्थान त्या ठिकाणी सापांचा, गारुड्यांचा, जंगलाचा देश राहिला असता, त्याचं राज्य कोणी केलं असतं, तुम्हाला एक कोणी केलं असतं? तेव्हा शशी थरूर जी उत्तर देतात आणि ते आपल्याला अभिमान वाटण्यासारखं आहे. आजही शशी थरूर जी काँग्रेसचे MP तत्कालीन तेव्हाचे लंडनमध्ये, इंग्लंडमध्ये ज्यांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं, त्यांच्या त्या गोऱ्या पोऱ्यांच्या कॉलेजमध्ये जाऊन सांगतात, अगर आप ना आते, अगर ब्रिटिश या हिंदुस्थानात आले नसते तर अख्ख्या हिंदुस्थानभर मराठ्यांनी राज्य केलं असतं. त्या मराठ्यांच्या इतिहासाला दाखवतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी.
एक तरी पेटलो तर हळूहळू किती पेटतो बघूया. माझा सांगण्याचा मुद्दा कळला तुम्हाला? तुम्ही त्या साम्राज्याचे संस्थापक आहात. ब्रिटिश आले नसते तर या देशावरती मराठ्यांनी राज्य केले असतं. ते मराठे तुम्ही आहात, हे सांगण्याचा हा कार्यक्रम आहे. म्हणून हल्ली अहिल्यादेवींचं स्मरण आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आठवा, मी फार अगदी मोठ्या इतिहासात जात नाही. बघा परिस्थिती कशी होती. म्हणजे पूर्वीचे जे मुस्लिम आक्रमक आपल्या देशावर आले ते इथे राहत नव्हते. मग ते खिलजी आले, अनेक मंडळी या ठिकाणी ते राहत नव्हते, ते परत जात होते. पण अकबरांपासून जी सुरुवात झाली, ते सगळे राजे आले, ते सेटल झाले, इथले धर्मांतरण झाली, आपलीच मंडळी धर्मांतराने त्यांच्या समाजात गेली. छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत जेव्हा हे लोण पोचलं, विचार करा, औरंगजेब या साम्राज्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज आणि मराठ्यांनी त्यांची याच ठिकाणी कबर खोदली का नाही? हा इतिहास आहे. म्हणून हे मराठ्यांचं साम्राज्य सुरू होतं ना बाबांनो, तर छत्रपतींपासून सुरू होतं. छत्रपतींचा 1630चा जन्म आहे, 1680चा मृत्यू आहे. 1680 नंतर छत्रपती संभाजी महाराज धुरा खांद्यावर घेतात. 89ला औरंगजेबाने त्यांचे हलाल करून मारले. आपण संगमेश्वरात स्मारक उभं करतोय, माहितीये की नाही? आमदार साहेब त्या ठिकाणी आले होते, मंत्री साहेब. फार मोठं स्मारक संगमेश्वरात उभं राहील, छत्रपतींचा इतिहास कळेल. छत्रपतींचा मृत्यूनंतर बघा, नंतर पेशवे त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि 1693ला एका भटक्या धनगर समाजाच्या घरामध्ये, होळ नावाच्या बारामतीतल्या घरामध्ये प्रभाकर एका मुलाचा जन्म होतो, त्याचं नाव मल्हारराव होळकर. पुंडलिक वरदे. इथून स्टोरी स्टार्ट होते, इथून स्टोरी स्टार्ट होते. एक भटका आहे, धनगर समाजाचे मंडळी असतील आपल्याकडे, they should feel proud. आपल्याला सगळ्यांनाच प्राऊड वाटलं पाहिजे. भटका समाज आहे, गावागावात भटकत ते मेंढरं घेऊन, आणि त्या बारामतीतल्या होळच्या गावात जाते, तिथे हा बाळाचा जन्म होतोय बघा. आणि त्याच्यानंतर एक साम्राज्य मराठ्यांचं, एक संस्थान इंदोरमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, माळव्यामध्ये एक साम्राज्य उभे करू शकतो माणूस. काय ताकद असेल ना, काय हिंमत असेल. तो पेशव्यांच्या घोडदळात सामील होता. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल इतिहास. अटकेपार झेंडा घेऊन जातात मल्हारराव. म्हणजे राघोबा दादा जेव्हा अटक, अटक कुठे आहे? एनीबडी? अफगाणिस्तानात अटक नावाचं, त्या अटकेच्या किल्ल्यावर झेंडा लावून येतात ते लोक. ते तुमचे मराठे होते, ते तुमचे वंशज होते. त्यांचं स्मरण, त्यांचं चिंतन, त्यांचं मनन, त्यांचं वाचन हे करण्यासाठी हा कार्यक्रम आहे. अटकेपार झेंडा घेऊन जातात म्हणजे अफगाणिस्तान, म्हणजे आज अफगाण आणि पाकिस्तान, बलुचिस्तान, सिंध हा सगळा अखंड भारत होता. बांगलादेश तुमचा होता, श्रीलंका तुमची होती, अखंड भारत होता. तो खंडित झाला.
ही मराठ्यांची ताकद होती, ही पेशव्यांचं. आणि मग पेशव्यांनी त्यांना तिकडे त्या त्या ठिकाणी पाठवलं आहे. अशा या बघा, पेशवे पण नंतर हळूहळू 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 गलित गात्र झालेले आहेत. अख्ख्या हिंदुस्थानभर औरंगजेबाचं साम्राज्य पसरत आहे, मंदिरं तोडली जाते. आता मंदिरं तोडणी हे सामाजिक आहे का धार्मिक आहे का आणखी आहे? परंतु बाळांनो, हे लक्षात ठेवा, तुम्ही ज्या धर्मात जन्माला आला त्या धर्माचं प्रतीक म्हणजे मंदिर आहे. मी आमदार साहेब अनेक गावात वाडी वस्तीत जातो, मंदिर बांधतात, पण तो मंदिर कधी हिंदू म्हणून बांधत नाही. तो आमच्या वाडीचा मंदिर, आमच्या गावाचा मंदिर. अरे पण शिरा पडली, तुझ्या पूर्वजांचं प्रतीक, तुझ्या सनातन संस्कृती धर्मात ज्या ज्या ठिकाणी तू जन्माला त्याचं प्रतीक आहे, सर्व धर्म समभाव असलेलं असं प्रतीक म्हणजे हा तुझा समाज आहे, तुझी सनातन संस्कृती आहे. ती कोणाचा द्वेष करायला शिकवत नाही. ती सगळ्यांना आपल्या पोटात घेऊन सगळ्यांना आपल्या धर्माचं जे काही पालन करायला सांगणार अशा धर्माचं प्रतीक ते देऊळ ते ह्या लोकांनी तोडलेली आहे. आणि मग तिथून अशा या जसं छत्रपती शिवाजी महाराजांची आपण प्रेरणा वाचतो, जिजाबाई वाचतो, सगळीकडे काळाकुट्ट अंधार आहे आणि त्या अंधारात पार्श्वभूमीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं साम्राज्य उभं राहतं. तसं याच देवींचं, अहिल्या देवी, आपण बाई नाही म्हणत त्यांना, अहिल्या देवी. ह्या अहिल्या देवी एक 8 वर्षाची चिमुरडी पोरगी, लग्न होतं त्या चोंडीमधल्या अहमदनगरमधल्या गावामध्ये मल्हाररावांच्या मुलाबरोबर, त्या ठिकाणी राणी म्हणून ग्वाल्हेरला ह्याला इंदोरला जाते, माळव्यामध्ये जाते, एक राणी होते. मल्हाररावांचा मृत्यू होतो. बघा, चारी बाजूला साम्राज्य मुसलमानांचं आहे, त्या मोगलांचं आहे. अशा वेळेला ती बाई आपल्या सासऱ्याचं देहांत झालेलं आहे, मुलाचं झालेलं आहे, नवऱ्याचं झालं. अशा वेळेला पुढचे 30 वर्ष विचार करा, 5 वर्ष सत्ता राखताना आज या डेमोक्रेसीमध्ये आपल्याला किती त्रास होतो. काय आमदार साहेब, काय मंत्री साहेब, 5 वर्ष सरकार, काय उद्धव ठाकरेंची काय काय खळखळ फाटली बघितलं असतं, काय करतं, ह्या करा त्या करा. अशा ह्या अख्ख्या हिंदुस्थानात तुम्ही थोडं वेळ व्हिज्युलाइज करावं म्हणून मी तुम्हाला तुमच्या समोर असा प्रसंग यावा म्हणून सांगतो. अशा त्या काळामध्ये एक बाई, एक विधवा एक साम्राज्य उभं करतोय. आणि नुसतं नाही मंत्री साहेब, 29-30 वर्ष मनीषजी ते साम्राज्य सांभाळते, तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे की नाही?
एक मुलीचा, एक सुनेचा हा गौरव आहे. तुमच्या महिलांना तर प्राऊड फील झालं पाहिजे. कसं केलं असेल तिने साम्राज्य, कसं उभं केलं असेल, काय ताकद लावली असेल, काय चातुर्य असेल. म्हणजे अहिल्याबाईंचं चरित्र वाचणं किंवा थोर हे मोटिवेशन आहे. नाही तर तुम्ही म्हणाल असं, अरे एआयचा जमाना आहे, काय सांगतोय 300 वर्षापूर्वीचं का, आता एआयचा जमाना आहे ना, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. पूर्वी आम्ही जन्माला आलो तेव्हा कॉम्प्युटर आल्यानंतर, बरोबर आहे ना, त्या कॉम्प्युटरमध्ये जेवढा डाटा असायचा तेवढाच डाटा वाचला जायचा किंवा कॉम्प्युटर प्रोसेस करायचा. आताचा कॉम्प्युटर काय करतो माहितीये का तुम्हाला? आताचा कॉम्प्युटर एआय मध्ये आला, जमाना कुठे आला बघा. आताचा कॉम्प्युटर स्वतः विचार करायला लागलाय. डीपसिकचा जमाना आला, आला की नाही बाळांनो? तुमच्या असलेल्या आजच्या प्रेझेंट टेन्स वर्तमानाचं पण भान पाहिजे. असं असून सुद्धा 300 वर्षापूर्वी या बाई, या देवीनी, या एका महिलेने कसं राज्य केलं, सगळं साम्राज्य काळ अंधार असताना. आणि तिचं स्मरण हे मोटिवेशन आहे. तिचं स्मरण म्हणजे भारतीय जनता पक्षाचे कार्यकारण भाव आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष या सगळ्या मंडळींना शरण आहे. ती लेगसी आहे, तो विचार मांडतो, ते मांडणारा असा आपला पक्ष आहे. म्हणून या सगळ्यांचं जी धरोहर आहे, ती लेगसी आहे, ती कॅरी फॉरवर्ड करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतो. आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तुम्ही, म्हणून हे तुमचं सगळं घोंगडं तुमच्या खांद्यावर आहे. याच्या पुढच्या काळामध्ये ही परंपरा अखंडपणे चालवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही करायला पाहिजे. करणार का? हा बाळांनो कार्यकारण भाव आहे. हा कार्यक्रम म्हणजे पेशव्यांचं आक्रमण होतं. पेशवे राघोबा दादा, अहिल्याबाईंना पुत्र दत्तक घेण्याची परवानगी नाकारली जाते. सिंहासनावर कोणी बसणार नाही. आणि राघोबा दादाला कोणीतरी सुपारी देते की जा आता या बाईचं, एक विधवा बाई महिलांचं सैन्य उभं करते, महिलांचं सैन्य उभं करते. शिप्रेच्या त्या नदीच्या किनाऱ्यावरती असलेला राघोबा दादाला चिठ्ठी पाठवते की राघोबा दादा, तुम्ही असाल पेशवे, महिलांची फौज तयार केली आहे, मी हरले तरी मला कोणीही त्या ठिकाणी वाईट म्हणणार नाही, की इतिहासात माझी चुकीची दखल घेतली जाणार नाही. पण राघोबा दादा, महिलांची फौज तयार केली आहे, हरलात तर लोक हातात बांगड्या भरतील तुमच्या. पुंडलिक वरदे. राघोबा दादा शरण जातात.
चिठी पाठवतात की ताई, मी तुमचं सांत्वन करायला आलो होतो, मी कुठल्याही प्रकारचं लढाई करायला आलो नव्हतो. म्हणजे समोर सैन्य असताना सुद्धा एका चिठीने समोरच्या माणसाचा पराभव करण्याची जी काही ताकद, जी काही बुद्धिमत्ता होती, ती या ताईमध्ये होती. म्हणून असा प्रसंग आता असंख्य प्रसंग आहे त्यांचे, मुद्दाम वाचा पुस्तकात. मध्य प्रदेश हा भाग असा आहे की जिथून सगळा देश एकवटतो. फार सुंदर चरित्र आहे. जेव्हा हिने राज्यकारभार आमदार साहेब ताब्यात घेतला, तेव्हा जे व्यापारी यायचे त्या व्यापाऱ्यांना लुटलं जायचं. ती भिल्ल मंडळी, अमक मंडळी, बघा काय नुसतं राज्य मिळालं म्हणून नाही. मला आमदार साहेब तुमचं पण कौतुक वाटतं. मला कोणतरी सांगत होते की पालकमंत्री झाल्यापासून खरोखर सिंधुदुर्ग जसा चालवला असेल तर तो आमदार आणि मंत्री नितेश राणे. We are proud of you. We are proud of you. म्हणजे मला कळलं की कोणीतरी सांगितलं की त्या अमुक ठिकाणचे नंबर काहीतरी ती होती, दिले नाही. आमदारांनी सांगितलं माझा नंबर हा तुमच्याकडे, जा कधी फोन करा. हे प्रशासन चालवणं आहे, प्रशासन पळवणं आहे. प्रशासन हे नेहमी घोड्यासारखं असतं. त्या घोड्याला कळतं आपल्या पाठीवर माणूस बसलाय की गाढव बसलाय. सिंधुदुर्गातल्या प्रशासनाला कळलं की कडक माणूस बसलाय, आता काम करावंच लागेल. हे प्रशासनाची ताकद नाही. म्हणून प्रशासन नारायणराव राणेंचं नाव घेतात, अजितदादा पवारांचं नाव घेतात, देवेंद्रजी फडणवीसांचं नाव घेतात, मुंडे साहेबांचं नाव घेतात, विलासरावांचं तरी नाव घेतात, शरद. ही मंडळी प्रशासन रन करायची. Am I right sir? Run करायची प्रशासन. म्हणजे अहिल्याबाईने हे जेव्हा त्या ठिकाणी या व्यापाऱ्यांना लुटायला लागले तेव्हा त्या सगळ्यांना पकडलं. नुसतं पकडलं नाही, ते जाहीर करून टाकलं, जो कोण यांचा बंदोबस्त करेल त्याचे माझ्या मुलीचं लग्न त्याच्यासाठी मी त्याला जावई करेल. आणि जेव्हा ते पकडून आणले सगळे, लग्न तर करूनच दिलं त्यांच्याबरोबर, त्या सरदाराबरोबर. एवढंच नाही, त्या भिल्लांनी विचारलं, आमदार साहेब अहो ठीक आहे, तुम्ही आमची रोजीरोटी बंद केली, आता आम्ही खायचं काय? घाबरू नका म्हणले, या सगळे, सगळ्यांना बसवलं, सगळ्यांनी एक सिस्टीम लावून दिली. सांगितलं की आता येणाऱ्या सगळ्या व्यापाऱ्यांचं रक्षण तुम्ही करायचं, यांचा जो काही 4-5% चार्ज आहे तो तुम्ही घ्यायचा, 4 आणे तुम्ही घ्यायचं आणि 1 आणा सरकारात जमा करायचा, तुमच्या पण पोटापाण्याची काळजी. पुंडलिक वरदे. म्हणजे या भिल्ल जाट ही मंडळी त्याच्यातून त्यांनी सेक्युरिटी फौज निर्माण केली, सिस्टीम उभी केली, सिस्टीम.
कुठल्याही संकटाला न घाबरता संकट ही संधी समजून अहिल्यादेवीने त्या त्या गोष्टी केल्या. अहिल्यादेवीचा आपण एक फोटो बघतो बघा नेहमी, असा काय असतं त्याच्यात ते पिंड भगवान शंकर. काय थॉट आहे त्याच्या मागचा बघा तुम्ही, एक एक छोटी छोटी गोष्ट आहे की भगवान शंकर हे या सनातन संस्कृतीचं प्रतीक आहे, आज नाही आहे. अरे प्रभू रामचंद्राने पण भगवान महादेवाचीच पूजा केली आहे, केली की नाही? हे सगळं धर्म जन्माला अगोदर यायचा अगोदर देवाचा देव महादेवच होता. आणि पुन्हा हा हिंदुस्थान जर मला जोडायचा असेल, बघा काय थॉट आहे त्याच्या मागे, आपल्या कार्यकर्त्याला कळलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्याला हा सगळा हिंदुस्थान जोडायचा असेल तर तुम्ही एकाच गोष्टीने पुन्हा जोडू शकते, ते म्हणजे भगवान महादेवाची पूजा. सोरटी सोमनाथाला गेली. काळ काळ लक्षात घ्या, 300 वर्षापूर्वीचा घनघोर काळ आहे, लढाई आहेत, मारामार आहे. अशा वेळेला मंत्री साहेब त्या सोरटी सोमनाथमध्ये जाऊन तो गजनीने तोडलेला सोरटी सोमनाथ पुन्हा त्या ठिकाणी थांबणं, तिथले असलेले मुस्लिम राजे, राजे पण मुस्लिम होते त्यावेळेचे, त्यांची समजूत काढणं आणि त्या ठिकाणी पुन्हा सोरटी सोमनाथ उभा करणं, प्रभू महादेवाचं मंदिर उभं करणं. तुमच्या डोळ्यासमोर मी एक बोलताना सौदी अरेबियामध्ये महादेवाचं मंदिर स्थापन केलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचं चित्र येतं का नाही? येतं का नाही? आम्ही काशी विश्वेश्वरला गेलो. आमदार साहेब, मध्ये आपण जेव्हा ट्रेन घेऊन गेलो सगळे काशी विश्वेश्वर, आम्ही सगळे गेलो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघा त्या आपण सांगायची गरज नाही, या देवीने या बाईने ज्या केलेल्या पाऊल खुणा अख्ख्या हिंदुस्थानभर आहेत. तो पुजारी बाहेर आला, बाहेर आला आणि म्हणला, अरे सर आप महाराष्ट्र आहे. मोदीजींनी ते कॉरिडॉर उभं केलं. म्हणला सर, आमदार साहेब, हे मंदिर विक्रमादित्याने बांधलं होतं. आता विक्रमादित्याचा जन्म कधी झाला माहिती आहे? येशू ख्रिस्ताच्या पूर्वी 500 वर्ष. मी मुद्दाम सांगतोय रिलेटिव्हिटी माहीत नसतात लोकांना, कळत नाही. लोकांना वाटतं माझ्या संसाराच्या आणि माझ्या वाडीच्या आणि माझ्या घराच्या पलीकडे काही नाही. आमच्यासाठी कुणी कष्ट खाल्लेलं नाही, आमचा कोण नाही. अरे 300, 400, 500 वर्ष, 1000 वर्ष आपण त्यांचे नावं लक्षात ठेवतो. अरे आपण मेल्यावर 300 दिवस कोण कोण रडत नाही. शिरा पडली पुंडलिक वरदे, खरा की खोटा सांगा मला. 13व्या दिवसानंतर म्हणता अगोदर बाबा जाऊन दे कामात चला. 3 तास झाले की म्हणतात बॉडी बाहेर काढायला तर वास येतो. बघा ना, ह्या परिस्थितीमध्ये तो एक माणूस सांगतो की साहेब, 2500 वर्षापूर्वी हे भगवान शंकराचं मंदिर ह्याच्यात काशीमध्ये बांधलं आणि मग 1659ला, 69ला औरंगजेबाने ते तोडलं. त्याच्यानंतर हे पुनर्बांधणी कोणी केली असेल तर आपके महाराष्ट्र से एक औरत, एक महिला आई थी राज्य करने के लिए, अहिल्या देवी, उसने ये मंदिर बांधा. और उसके बाद अगर इसका पुनर्निर्माण हुआ है 200-250 वर्षानंतर, तर ते तुमचे नरेंद्र दामोदरदास मोदी आहेत. ही लेगसी आहे, हे समजून घेण्याचं आहे. नुसतं काशी नाही, नुसतं सोरटी सोमनाथ नाही, रामेश्वर बांधलाय. रामेश्वर कुठे आला बघा ना, विचार करा ना, कुठला प्रवास कसा केला. जगन्नाथपुरी बांधलाय, 100 पेक्षा जास्त मंदिरं बांधली, जिकडे नदी असतील त्यांना घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, आपल्या प्रजेची अतोनात काळजी घेतली, अतोनात. माझं आयुष्य, माझ्याकडे जमलेले पैसे सगळे प्रजेसाठी आहेत. प्रजा माझी उपाशी राहता कामा नये. काही मंडळी गेली तिथली स्थानिक आणि म्हणले, तिला माताच म्हणायचे, मासाहेब म्हणायचे, अहिल्या माता. आजही तिकडे मातोश्री म्हणतात त्यांना, आजही बाई म्हणत नाही, हे आपणच म्हणतो बाई, बाई नाही म्हणत. मध्य प्रदेशात तुम्ही कधीही जा, तिला मासाहेब म्हणतात, राणी नाही म्हणत, माताजी म्हणतात. माताजी का मंदिर, मासाहेब का मंदिर, आई मानतात आई. काय प्रजेची काळजी घेतली असेल. काही बुनकर मंडळी गेली, त्यांनी सांगितलं की तुम्ही काय करा, बघा आज आपण ब्रँडच्या गोष्टी करतो, आज की अमुक ब्रँड करा, तमुक ब्रँड करा. त्या सगळ्या महिला आणि ती सगळी विणकर मंडळी, त्यांना सांगितलं तुम्ही अशा प्रकारची साडी तयार करा की ती अख्ख्या हिंदुस्थानभर गेली पाहिजे. त्यांना सगळं साहित्य दिलं, जेवढे लागतील तेवढे पैसे दिले, त्यांना व्यवस्था उभी करून दिली. आजही तुम्ही हिंदुस्थानमध्ये माहेश्वरी साडी म्हणून विकत घ्यायला गेलात तर ते सांगतील, ये अहिल्या देवी की देन है. हरकत नाही टाळ्या वाजवायला. म्हणजे आपण आपला राज्य कारभार कसा करावा, आपण आपल्या प्रजेची काळजी कशी घ्यावी, आपण आपला धर्माचं संगोपन कसा, आपला धर्म कसा राखावा. या जगात दोनच धर्म असे आहेत, मी सगळ्यांची हे करून सांगेन, माहिती घेऊन सांगेन, एक यहुदी धर्म आणि एक हिंदू धर्म. हे दोनच धर्म आमदार साहेब असे आहेत, ते कधीही कोणाला जुलूम जबरदस्ती आपल्या धर्मात घेत नाहीत. ते असं म्हणतात की या धर्मामध्ये जन्मालाच यावं लागतं. पुंडलिक वरदे.
आणि माझी तुमच्या माध्यमातून सगळ्या धर्मियांना की तुमच्या धर्मात जे जन्माला येतील त्यांनाच ठेवा, ह्यो पण माका वयो, तो पण माका वयो, असा नाही केला तर सगळ्या जगात शांतता नांदेल का नाही? अरे, आवाज नाही आला मला. नांदेल का नाही? That is the moral of the story. अख्ख्या जगात.